नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगमधील मदनभाऊ पाटील गटाचे युवा नेते माननीय सुजित भाऊ लकडे यांनी बेडगमध्ये सत्तर लाख रुपयांच्या विकास कामांची मागणी भाजपा नेत्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन तसेच सांगली जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या माननीय जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्याकडे पत्राद्वारे केली होती. त्या अनुषंगाने जयश्रीताईंनी तात्काळ या विकास कामांना मंजुरी दिली आहे. या विकास कामांमध्ये सूर्यवंशी वस्ती ते राकेश ढोबळे यांच्या घरापर्यंत रस्ता सुधारणा करणे, शिंदे वस्ती ते शिवतेज मंडळापर्यंत रस्ता सुधारणा करणे, खांडेकर वस्ती ते गणेशनगरपर्यंत रस्ता सुधारणा करणे, लिंगायत समाज मंदिर सुशोभीकरण करणे, नागरगोजेवाडी येथील श्री महालक्ष्मी मंदिर सभामंडप बांधणे, नागरगोजेवाडी येथील राधाकृष्ण मंदिर सुशोभीकरण करण्याबाबत निधी उपलब्ध व्हावा असे त्यांनी पत्रात म्हटले होते. याच अनुषंगाने भाजपा नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांनी तात्काळ या कामांना निधी देत ही कामं मंजूर केली आहेत. यामुळे नागरिकांची होणारी गैरसोय थांबणार आहे. माननीय सुजित भाऊ लकडे हे गेल्या पंचवीस वर्षे झाली मदनभाऊ पाटील यांच्या गटाशी प्रामाणिक राहून काम करत आहेत. ही विकास कामं व्हावीत यासाठी बेडगचे युवा नेते माननीय सुजित भाऊंनी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नांना यश आले आहे.